GST बाबत मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. 12 आणि 28 टक्क्यांचा स्लॅब रद्द करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. यामुळे आता केवळ 5 आणि 18% हे दोनच स्लॅब हे अस्तित्वात असतील. 22 सप्टेंबरपासून निर्णय लागू होईल. त्यामुळे अनेक वस्तू या स्वस्त होणार आहेत.
जर तुम्ही सुद्धा दसरा किंवा दिवाळीला नवीन गाडी घेण्याचा विचार करताय किंवा नवीन बाईक घेण्याचा विचार करताय, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. कारण भारत सरकारने घेतलेल्या एका मोठ्या निर्णयामुळे आता गाड्यांच्या किमतीमध्ये मोठी घसरण झाली आहे. सरकारने GST कमी केल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. जर तुम्ही अनेक दिवसापासून गाडी घेण्याचा विचार करत असाल पण बजेटमुळे थांबलेला असाल, तर आता ती योग्य वेळ आली आहे. कारण एका बदलामुळे तुमच्या खिशामध्ये लाखो रुपयांची बचत होऊ शकते. ऑल्टो, वॅगनर, स्विफ्ट यांसारख्या छोट्या गाड्यापासून ते क्रेटा, फॉर्च्यून आणि अगदी BMW सारख्या मोठ्या आणि लक्झरी गाड्यावरही याचा परिणाम होणार आहे. शिवाय याचा परिणाम बाईक्सवरही झालेला आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन बाईक्स घेण्याचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्हाला आता फायदा होणार आहे. हा बदल नेमका काय आहे आणि कोणत्या गाड्यावर किती फायदा होणार आहे, हे सगळं सविस्तरपणे आज माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात, पाहूयात संपूर्ण माहिती. तर सुरुवात करूयात सगळ्यात लोकप्रिय सेगमेंटपासून, त्या म्हणजे सब 4 meters car. Sub 4 meters गाड्यांचे सेगमेंट हे भारतातील सर्वात लोकप्रिय आणि जास्त विक्री होणारे सेगमेंट आहे. या गाड्या सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक उत्तम पर्याय ठरतात. आता सरकारने या सेगमेंटवरील गाड्यावरचा GST कमी केल्यामुळे ग्राहकांना मोठा फायदा होणार. पूर्वी ज्या गाड्यांची लांबी 4 मीटर किंवा त्याहून कमी होती आणि ज्यामध्ये पेट्रोल इंजिन 1.2 लिटर किंवा त्याहून लहान आणि डिझेल इंजिन 1.5 लिटर किंवा त्याहून लहान होते, त्याच्यावर 29 ते 31 टक्केपर्यंत कर आकारला जात होता आणि ही कर मर्यादा थेट कमी करून 18 टक्क्यापर्यंत करण्यात आलेली आहे. मोठ्या गाड्या आणि SC वरचा GST 40 टक्क्यापर्यंत कमी केला गेला आहे आणि यामध्ये कोणताही अतिरिक्त सेस लागणार नाही. तुम्ही म्हणाले यामध्ये फायदा काय, तर आधी पेट्रोल आणि डिझेलच्या मोठ्या इंजिन असलेल्या गाड्यावर 28% GST आणि 22% सेस मिळून जवळपास 50% टॅक्स लागत होता. आता हाच टॅक्स कमी होऊन फक्त 40% झालेला आहे. त्यामुळे या गाड्यांची किंमत लक्षणीयरित्या कमी झालेली आहे. GST मध्ये टॅक्स कमी झाल्यावर लगेचच अनेक मोठ्या कंपन्यांनी आपल्याला गाड्यांच्या किमती कमी करण्याची घोषणा केली आहे. गव्हर्नमेंटने नुकतेच GSTचे दर बदलले आहेत आणि याचा तुमच्या नवीन बाईक खरेदीच्या प्लॅनवर थेट परिणाम होणार आहे. एकूण धक्का बसेल, पण काही लोकप्रिय गाड्या चक्क 10,000 पर्यंत स्वस्त झालेल्या आहेत, तर काही प्रीमियम गाड्यांची किंमत मात्र 50,000 रुपयापर्यंत वाढली आहे. आता यामध्ये कोणकोणत्या गाड्या आहेत ज्याची किंमत खूप कमी झाली आहे, तर काहींची किंमत खूप वाढली आहे, अशा सर्व गाड्यांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. भारत सरकारने नुकतेच GST दरामध्ये मोठे बदल जाहीर केले आहेत.
ज्याचा थेट परिणाम देशातील दुचाकी बाजारावर झालेला आहे. 350 सीसीपेक्षा कमी इंजिन असलेल्या बाईक्स आणि स्कूटरवरचा GST दर कमी करण्यात आलेला आहे. हा निर्णय सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरलेला आहे, कारण भारतातील बहुतांश दुचाकी याच श्रेणीमध्ये येत असतात. या निर्णयामुळे होंडा, बजाज, TVS, Yamaha आणि हिरो यांसारख्या मोठ्या कंपन्यांच्या सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या मॉडेलच्या किमतीसुद्धा कमी झालेल्या आहेत. त्यामुळे आता नवीन दुचाकी खरेदी करणे अतिशय सोपे आणि स्वस्त झाले आहे. 350 पेक्षा क्षमतेच्या इंजिन असलेल्या दुचाकीवर GSTचा दर 28 टक्क्यावरून 18 टक्क्यापर्यंत आलेला आहे. या कमी झालेल्या दरामुळे हिरो स्प्लेंडर, होंडा ॲक्टिवा, बजाज पल्सर आणि TVS Apache यांसारख्या लोकप्रिय मॉडेलच्या किमतीमध्ये लक्षणीय घट झाली आहे. शिवाय होंडा ॲक्टिवा आणि TVS Jupiter यांसारख्या स्कूटरवर आता 3000 रुपये ते 5000 रुपयापर्यंत हे स्कूटर स्वस्त झालेले आहेत. आता कोणकोणत्या गाड्यांच्या किमती कमी झालेल्या आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. हिरो स्प्लेंडर प्लस ही गाडी म्हणजे भारतीय कुटुंबियाची ओळख बनली आहे. तिच्या मायलेज आणि कमी देखभाल खर्चामुळे ती नेहमी पहिली पसंती असते. आता या बाईकची किंमत तब्बल 6580 रुपयांनी कमी झाली आहे. पूर्वी सुमारे 80,000 मध्ये मिळणारी ही बाईक आता 73,000च्या आसपास उपलब्ध आहे, ज्यामुळे सामान्य माणसाला मोठा फायदा झाला आहे. होंडा शाईन, मायलेज आणि ट्रस्टसाठी ओळखली जाणारी होंडा शाईन ही बाईक सुद्धा आता स्वस्त झाली आहे. तिच्या किमतीमध्ये सुमारे 6000 रुपयाची घट झाली आहे. चांगल्या परफॉर्मन्स आणि आरामदायी प्रवासासाठी ही बाईक खूप पसंत केली जाते आणि आता कमी किमतीमध्ये ती आणखी आकर्षक बनली आहे. बजाज पल्सर 150. तरुणाईमध्ये लोकप्रिय असलेली बजाज पल्सर ही एक आयकॉनिक बाईक आहे. तिच्या स्पोर्टी लुक आणि दमदार इंजिनमुळे तिची नेहमी मागणी असते. आता या बाईकवर 8500 रुपयांची मोठी बचत मिळत आहे. त्यामुळे अनेक लोकांसाठी ही एक चांगली संधी उपलब्ध झाली आहे. सर्वाधिक विक्री होणारा आणि लोकप्रिय स्कूटर होंडा ॲक्टिवा आता सुमारे 6000 रुपयांनी स्वस्त झालेला आहे. हा स्कूटर याच्यामध्ये चांगल्या मायलेज, टिकाऊपणा आणि वापरण्यामध्ये सुलभतेमुळे खूप लोकप्रिय आहे. याशिवाय बाजारामध्ये इतर लोकप्रिय स्कूटरच्या किमतीमध्येही मोठी घट झाली आहे. TVV Jupiter 125, Suzuki Access, Hero Maestro, TVS Ntorq या सर्व स्कूटरच्या किमती सुमारे 6 ते 7 हजार रुपयांनी कमी झाल्या आहेत. या स्कूटर यांच्या स्टायलिश डिझाईन, यांच्या मायलेज आणि चांगल्या फीचरसाठी ओळखले जातात. या किमतीच्या कपातीमुळे जे काही ग्राहक बाईकऐवजी स्कूटर घेण्याचा विचार करत होते, त्यांच्यासाठी एक उत्तम वेळ आहे. हे बदल दुचाकी बाजारामध्ये एक नवीन उत्साह आणतील आणि स्कूटरच्या विक्रीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आता बोलूया रॉयल एनफिल्डचे चाहते खूप जास्त आहेत आणि त्यांच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची असणार आहे.
350 CC सेगमेंटमध्ये कंपनीने आपल्या काही गाड्या स्वस्त तर केलेल्या आहेत, तर मोठ्या आणि प्रीमियम बाईकच्या किमती वाढवलेल्या आहेत. हंटर 350 हे रॉयल एनफिल्डची बाईक शहरामध्ये खूप जास्त विकली जाणारी बाईक आहे. या बाईकच्या किमतीमध्ये सुमारे 15,000 रुपयांची मोठी कपात झाली आहे. क्लासिक 350 रॉयल एनफिल्डची ही आयकॉनिक बाईक आता 19,300 रुपयापर्यंत स्वस्त झाली आहे. हा एक मोठा दिलासा आहे, पण जर तुम्हाला रॉयल एनफिल्ड चसी किंवा 650 CC सेगमेंटमधील मोठी बाईक घ्यायची असेल तर मात्र तुम्हाला बजेट वाढणार आहे. सुपर मीटिओर 650 या बाईकच्या किमतीमध्ये तब्बल 35,000 रुपयांनी वाढ झाली आहे. कॉन्टिनेंटल GT 650 आणि शॉटगन 650 या बाईकच्या किमतीही 34,000 रुपयांनी वाढली. हिमालयन 450 आणि गोरिला 450 या नवीन ॲडव्हेंचर बाईकच्या किमतीमध्येही 27,000 रुपयापर्यंत वाढ झाली आहे. सरकारने घेतलेल्या GST दर बदलांच्या निर्णयामुळे जिथे सामान्य बाईक स्वस्त झालेल्या आहेत, तिथे 350 CC पेक्षा जास्त असलेल्या प्रीमियम बाईक आता चांगल्याच महाग झालेल्या दिसून आल्या आहेत. विशेष म्हणजे काही मॉडेलच्या किमतीमध्ये झालेली वाढ ही थक्क करणारी आहे. फॉर एक्झाम्पल, होंडा NX 500 या बाईकची किंमत तब्बल 55,000 रुपयांनी वाढली आहे. ही बाईक तिच्या दमदार इंजिन आणि ॲडव्हेंचरसाठी ओळखली जाते. या बाईक आता लक्झरी गुड श्रेणीमध्ये समाविष्ट केल्यामुळे त्याच्यावर जास्त GST दर लागू झालेला आहे. या निर्णयामुळे देशातील दुचाकी बाजारामध्ये एक स्पष्ट विभाजन दिसून येत आहे. सरकारने हे बदल का केले याबद्दल तुम्ही विचार करत असाल तर यामागचं मुख्य कारण म्हणजे सरकारने 350 CC पर्यंतच्या गाड्यांना प्रोत्साहन द्यायचं ठरवलं आहे. या गाड्या सामान्य माणसाच्या आवाक्यामध्ये येतात आणि देशामध्ये सर्वाधिक वापरल्या जातात. दुसरीकडे मोठ्या प्रीमियम गाड्यांना लक्झरी गुड्स मानलं जातं आणि त्यांच्यावर जास्त GST सुद्धा लावलेला जातो. त्यामुळे हा निर्णय सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारा आहे, पण ज्यांना अशा प्रीमियम बाईक्स घ्यायच्या होत्या त्यांच्यासाठी मात्र हा निर्णय अयोग्य ठरलाय. थोडक्यात सांगायचे तर जर तुम्ही दररोजच्या वापरांसाठी बाईक किंवा स्कूटर घेणार असाल तर आता खरेदी करणं तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरलेलं आहे. सणासुदीच्या दिवसातही कंपन्या आणखी काही ऑफर सुद्धा देऊ शकतात, त्यामुळे ही संधी नक्कीच चांगली आहे. पण जर तुम्हाला प्रीमियम बाईक्स खरेदी करायची असतील तर मात्र तुम्हाला जास्त पैसे तयार ठेवावे लागतील. तुम्हाला या गाड्यांच्या किमतीबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.